हडपसर पोलीस स्टेशन मधील दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे तडकाफडकी निलंबन. वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती डायल एकशे बारावर प्राप्त झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी वेळेत न पोहोचता पोलिसी जबाबदारीकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यातील दोन बीट मार्शल पोलीस शिपायांना निलंबित करण्यात आले आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी याबाबतचे आदेश दिले. मुकुंद जयराम शिंदे आणि विजय हरिभाऊ पोटे अशी निलंबित केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. दोघेही हडपसर पोलीस ठाणे हद्दीतील हडपसर कॉप्स चोवीस बीट मार्शल गुन्हे शाखा पुणे शहर येथे कार्यरत होते. शनिवारी पंचवीस तारखेला रात्री साडे अकरा वाजता डायल एकशे बारा वरून एस के रेसिडेन्सी हॉटेल पंधरा नंबर चौक हडपसर येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची तक्रार मिळाली होती. त्यावेळी दोन्ही शिपाई रात्रपाळीवर कर्तव्यावर होते. मात्र कॉल आल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून तपासणी केली नाही. संबंधित कॉलचे गांभीर्य ओळखून आवश्यक ती कारवाई न केल्याने पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्याचे आदेशात नमूद आहे. तसेच दोन्ही शिपायांनी कॉलची पूर्तता केली नसून वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही घटनेबाबत कळवले नाही. कर्मचाऱ्यांच्या या निष्काळजीपणाला अत्यंत गंभीर आणि खेदजनक ठरवून त्यांच्या वर्तनामुळे पोलीस दलाच्या शिस्तीला बाधा निर्माण झाली असून त्यांचे आचरण बेजबाबदार, बेफिकीर असल्याचे आदेशात म्हटले आहे. त्यानुसार या गैरवर्तनाबद्दल दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय.